नमस्ते, आपण पाहत आहात gramvikaseseva channel. आजचा विषय शासकीय जमिनीवरील अतिक्रमण प्रतिबंध निष्कसित करणे, फिर्याद दाखल करणे बाबतचा 7 सप्टेंबर 2010चा शासन निर्णयाबाबत आज आपण माहिती जाणून घेणार आहोत. शासन निर्णयाचा विषय शासकीय जमिनीवरील अतिक्रमण प्रतिबंध निष्कसित करणे, फिर्याद दाखल करणे बाबत महाराष्ट्र शासन महसूल व वन विभाग शासन परिपत्रक दिनांक 7 सप्टेंबर 2010 असा आहे. हे शासन परिपत्रक शासकीय जमिनीवरील अतिक्रमणास प्रतिबंध करणे व झालेली अतिक्रमणे तात्काळ निष्कासित करण्याबाबत वेळोवेळी आदेश निर्गमित करण्यात आलेले आहेत. मात्र अद्यापही क्षेत्रीय स्तरावर त्या अनुषंगाने गांभीर्यपूर्वक कारवाई होत नसल्याचे शासनाच्या निदर्शनास आले आहे. त्यामुळे शासकीय जमिनी अतिक्रमण करून बळकावण्यात येत आहेत. काही प्रसंगी अतिक्रमणास शासकीय जमिनीच्या लगतच्या व्यक्ती, स्थानिक लोकांकडून विरोध होतो. अशा वेळेस अतिक्रमण करणाऱ्या व्यक्तींकडून विरोध मोडून काढण्यासाठी बळाचा वापर केला जातो. अशा प्रकारे अतिक्रमणास स्थानिक लोकांनी विरोध केल्यास कायदा व सुव्यवस्थेची स्थिती बिघडते. मात्र जमिनीच्या मालकी हक्काच्या अनुषंगाने सरकारी यंत्रणेकडून फिर्याद न दाखल केल्यामुळे पोलिसांना परिणामकारक कारवाई करता येत नाही, असा अहवाल गृह विभागाने सादर केला आहे. वरील वस्तुस्थिती विचारात घेता पुढील प्रमाणे आदेश देण्यात येत आहेत. नंबर 1, ग्रामीण नागरी भागातील शासकीय पड गायरान जमिनीची तसेच संबंधित स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ताब्यात असलेल्या मोकळ्या सार्वजनिक जागांची नकाशासह सूची तयार करून ती स्थानिक महसूल कार्यालयात, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या कार्यालयात ठळकपणे लावण्यात यावी. त्यासोबत शासकीय जमिनीवर अतिक्रमण केल्यास कायदेशीर कारवाईचा इशारा देण्यात यावा. शासकीय पड गायरान जमिनीवर किंवा स्थानिक स्वराज्य संस्थेच्या सार्वजनिक मोकळ्या जागेवर अतिक्रमण झाल्याचे निदर्शनास आल्यास सदर अतिक्रमण तात्काळ निष्कासित करण्याची कारवाई करावी. 3 नंबर, शासकीय जमिनीवर अतिक्रमणास प्रतिबंध करणे ही सदर जमीन ज्या विभागाच्या ताब्यात आहे त्या विभागाची जबाबदारी आहे. त्यामुळे शासकीय जमिनीच्या बाबतीत संबंधित तलाठी, मंडळ अधिकारी, वन जमिनीच्या बाबतीत स्थानिक वन अधिकारी, गायरान व सार्वजनिक जमिनीच्या बाबतीत संबंधित ग्रामसेवक, नगरपालिकेचे मुख्याधिकारी आणि अन्य प्रकरणात शासकीय जमीन ज्या विभागांच्या ताब्यात आहे त्या विभागांचा संस्थेचा स्थानिक अधिकारी यांनी तात्काळ पोलिसात फिर्याद देण्याची दक्षता घ्यावी. फिर्याद दाखल करण्याची जबाबदारी एकमेकांवर ढकलल्यास वरिष्ठांनी संबंधिताविरुद्ध जबाबदारी निश्चित करून कारवाई करावी. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या वेबसाईटवर उपलब्ध करण्यात आला आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशाने व नावाने माननीय सहसचिव महसूल व वन विभाग यांच्या स्वाक्षरीने हे परिपत्रक जारी करण्यात आलेले आहे. याची प्रत ग्रामविकास विभाग, मंत्रालय मुंबई, सर्व विभागीय आयुक्त, जमाबंदी आयुक्त व संचालक भूमी अभिलेख, महाराष्ट्र राज्य पुणे, सर्व जिल्हाधिकारी, अप्पर जिल्हाधिकारी, महालेखापाल लेखा व अनुज्ञेयता लेखा परीक्षा, महाराष्ट्र राज्य मुंबई, महालेखापाल लेखा व अनुज्ञेयता लेखा परीक्षा, महाराष्ट्र राज्य 2 नागपूर, माननीय मुख्यमंत्री यांचे प्रधान सचिव, माननीय मंत्री महसूल यांचे खाजगी सचिव, माननीय राज्यमंत्री महसूल यांचे खाजगी सचिव, अप्पर मुख्य सचिव महसूल यांचे स्वीय सहाय्यक, प्रधान सचिव ग्रामविकास विभाग यांचे स्वीय सहाय्यक, मंत्रालय मुंबई, प्रधान सचिव नगरविकास विभाग यांचे स्वीय सहाय्यक, मंत्रालय मुंबई यांना ह्या प्रती पुरवण्यात आलेल्या आहेत. आपण अद्यापही ग्रामविकास ई सेवा चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. आम्ही देत असलेली माहिती आपणास आवडत असल्यास comment करायला विसरू नका व माहिती शेअर करायलाही विसरू नका. ग्रामविकास ई सेवा टीमतर्फे दररोज 2 ते 3 विषयांची माहिती देण्यासाठी व्हिडिओ प्रसारित करण्यात येतात. ही माहिती आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. शासकीय जमिनीवरील अतिक्रमण प्रतिबंधक संबंधीचे शासन निर्णय gramvikaseseva.com या संकेतस्थळावर आपणास उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. कृपया त्याचे अवलोकन करावे. आवश्यकतेनुसार आपण ते शासन निर्णय डाउनलोड करून घेऊ शकतात. तसेच एक सर्वांना एक आदरपूर्वक सूचना अशी असेल की ग्रामविकास ई सेवा channel हे कर्मचारी अधिकारी यांना दैनंदिन कामकाजात आस्थापनाविषयक, लेखाविषयक तसेच योजनांची माहिती प्राप्त व्हावी व दैनंदिन कामकाजात अचूक वापर करून शासन निर्देशानुसार अचूक अंमलबजावणी करता यावी या उद्देशाने निर्मित केलेले आहे. gramvikaseseva channel निर्मितीचा कोणताही व्यावसायिक हेतू नाही. अधिक अभ्यासासाठी अद्ययावत मूळ नियम व अद्ययावत शासन निर्णयाचे वाचन करावे तथा उपयोग करावा. माहिती उपयोगात आणण्यापूर्वी अद्ययावत माहिती घेण्याची जबाबदारी आपली असेल. तथापि, अनावधानाने राहिलेल्या त्रुटी वा चुकींसाठी gramvikaseseva team जबाबदार राहणार नाही. त्रुटी अथवा चूक निदर्शनास आणून दिल्यास सुधारणा करण्यात येईल. gramvikaseseva टीमतर्फे आपले खूप खूप आभार. आजचा व्हिडिओ आपण इथेच थांबवूया. धन्यवाद.